भाई आपण निघलेलो आहे, फ्रेश की झालो भाई एकदम ओकेमध्ये निघलो भाई आपण उज्जैन महाकाल ओंकारेश्वरसाठी. तर चला भाई भाई आम्ही आता निघलो भाई, कपडे गिपडे टाकले भाई. खरे बस झाला ना आता हर्षू. हे बाय हात गेळात गुतू राहिली. मी आता चाललो दर्शक घरी, आराम गिराम करा. हाय दिदी, अभ्यास गिभ्यास करा. कुठे ती दुसरी?
शाळेत नाही येत पप्पा.
होय बर का?
हा.
हा मग नाही मी तिथून आलेले आम्ही.
नाना मी सकाळीच अभ्यास केला.
हा चला बर का. तू लाईट मध्ये मध्ये लावर, असं मध्ये कर बरं, ते मध्ये सेंटरला ठेव, मध्ये सेंटरला. हा आता दरवाजा उघड बरं तू. हा आता लाव बर का. ऐ आता मी तुम्हाला त्यात तिथपर्यंत सोडतो आता.
पप्पा या चक्कर मार.
हा नाना कोणी चला चला भाई, निघू राहिलो मी.
हा.
जा आता मग घरी हर्षू. हा हा गावात काहीतरी इकू राहिलं काय कोण, त्याच्यामुळे जास्त हे. तर चला तर भाई बरं दादा काय चालू आहे इथं?
इथे सेल चालू आहे, सेल.
काय आहे ते?
सेल खोललाय आपण.
काय आहे ते नेमकं?
हे प्लास्टिक हे विकण्यासाठी, टोपले वगैरे गायींसाठी, ढोरांसाठी, शेरडांसाठी.
हो का? शंभर रुपयाला किती एक का?
शंभर रुपयात पाच.
शंभर रुपयाला पाच. किती बी घ्या, शंभर रुपयाला पाच आहे. तर मित्रांनो आपण निघलेलो आहे आता हे गावाच्या रस्त्याने, बघू शकता तुम्ही. तर चला भाई, लय छोटासा रस्ता आहे भाई आमच्या गावाचा, पण याला दोन पदरी करायला पाहिजे ना, पण आता काय कोण सांगणार आहे भाई. ही गरणवालची कंपनी भाई. तर मित्रांनो हे तर आपलं वावर आहे भाई. चला हॉटेल पार्थ, इथं पण चांगलं जेवण भेटतं भाई. हॉटेल जनता दरबार, मटनमध्ये स्पेशल आहे भाई हॉटेल जनता दरबार. चला मित्रांनो आता आपण भेटू कस्टमर पैसे आता गेल्यावर. तर असा रूट आहे भाई, आपल्याला करमाडला जायचं आहे भाई इकडून. तिथं पिपरी चौक आहे, इथं हे पिपरीमध्ये जातो इकडून. मी मोठं गाव आहे पिपरी, तीन एस आहे त्याला. तर आपल्याला इकडं जायचं करमाड मार्गे. तर चला चौक आहे भाई मेन, ट्रक माग जायचं आपल्याला. ठीक आहे, त्याच्या मागं जायचं आयशर मागं. तर चला भाई इकडून जायचं भाई लेपला.
बघू शकता भाई, साहेब पुतळा आहे. हा इकडं लाड सावंगी, तिकडं लाड सावंगी तिकडे जात. तर भाई इथं बदग सिस्टम झालेलं आहे भाई, बघू शकता करमाडमध्ये. हे वरून पाहिलं आणि तिकडं गेट गेट होता ना, आता चेंजेस झालं सगळं, मस्त झालं. पण बदग सिस्टम पण चांगलं आहे ना. काय याच्यानंतर वरून ब्रिज पण होऊ शकतो, इथं मोकळं ना. तर भाई समृद्धी महामार्ग आहे आणि दुधाड पण गाव आहे इकडं, बघू शकतो दुधाड. आता इथून हा लाड सावंगी रस्ता आहे. तर आपण आलेला आहे भाई म्हसोबापाशी. हरिबोल, म्हसोबा महाराज की जय. आपल्याला इथून मध्ये जायचं आहे भाई या कमरेमध्ये. म्हसोबा महाराज की जय. हे काय ब मुरुमखेडा हे बघू शकता भाई, बोर्ड वगैरे. आता इथून जायचं भाई. तर भाई आलेला आहे मुरुमखेडा. मित्रांनो, आपण आलो तात्या बाबा मंदिरापाशी. तर मंदिर आहे भाई, इथं दर्शन करून घेऊ, मग कस्टमरला घेऊ. आता आलेलो मंदिर आहे भाई, तात्या बाबा दर्शन करतो भाई, दर्शन करतो तात्या बाबा. भाई तात्या बाबा. तर भाई दर्शन हडवे. तर भाई भाई दर्शन बिर्शन घेतलं भाई. चला तर तर चला भाई. तर मंडळी जमा झालेले आहे, आता ते म्हसोबाचं दर्शन वगैरे करतो आम्ही आता. तर चला भाई, दर्शन करून घेतो. तर तात्याबाबा दर्शन केलं, आता पोरं आले, पोरं आता नारळ गिरळ फोडणार इथं. तर भाई हे म्हसोबा भाई कसंही दर्शन घ्यायला चांगलं राहत असतं भाई. तर यांचा परिचय वगैरे करून देतो मी आता. एकदा गाडीत गेल्यावर बसून बसून आता एकदा आणखीन दोघं जण राहिलेले त्यांचे त्यांचे एकदा परिचय गिरिचय करून द्याला का मग टेन्शन घेईन आपलं. तर चला भाई, दर्शन करा भाई तुम्ही.
हो, तुमचं भाऊ.
तर मंडळी आम्ही आता मुरुमखेड्याचे मित्रमंडळी आपली, म्हणजे पाहुण्यांचे सगळे मित्रमंडळी, त्यांना घेतलं भाई. त्यांना जायचंय उज्जैनला, ओंकारेश्वर मध्ये एक पॉईंट आहे पायासारखा. परत आयलं भाई होळकरांचा वाडा पण आहे. तर मंडळी हे भाई काय ना भाई आपलं.
गौरव बाचाटी.
तर भाई तुमचं
रामेश्वर.
अर्जुन दाभाडे.
हे भाई तुमचं भाई.
रामेश्वर दाभाडे.
प्रदीप दाभाडे.
तर भाई पाठीमागचे भाई दिसत नाही भाई.
ए भाई.
इकडं दाखा.
शेखर.
तर भाई ही मंडळी भाई, तर आम्ही निघलेलो आहे आता कॅमेरेजवरती. तर चला भाई, तुम्हाला दाखवतो मी आता. तर निघतो भाई, पाणी गिणी घेतलेलं सगळं घेतलेलं आहे. पोरांनी जेवण नाही केलेलं, कुठंतरी जेवायला थांबणार आहे भाई. तर चला भाई. समजा आऊ.
हो मा मामा ब्लॉक न काढू आपला मला लय.
अरे टेन्शन नका घेऊ, मी आहे ना इथं. ये पहा ना गाड्या कसं चालल्या या. गाणं लावा ना चांगलं चांगलं, बसा ना तर शिक मस्त पद्धतशीर मग.
मग नाही, मी गण बसतो पण ते ब्लॉक मध्ये मग व्हिडिओ नका बाबा.
तर चला भाई, निघलो आम्ही आता कॅमेरेत बसी भाई.
ते एक आता इंस्टा दिसतो तो हा. आपण गाणं माहिती चालू.
तर मंडळी आपण आलोय करोडी फाट्याच्या अलीकडं. तर भाई या ब्रिजचं काम चालू भाई.
येणार रे.
इकडं आरटो ऑफिस इकडं. तर चला भाऊ.
तुम्हाला असं झालं बँक. बोला बोला ना तुम्ही दोन शब्द.
भाई काय बोलू भाई आता, चालू आहे धंदा पाणी काय, धंदा पाणी चालू आहे.
कस काय? हा. चाळीसगाव घाटात म्हणा असं म्हणा तुम्ही.
चाळीसगाव घाटच काय लोकल माहिती आहे, चाळीसगाव घाट कसा आहे तर.
तुमचा ब्लॉक नाही का?
काळी धावण्याची रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी गळ्याची, तशी ती माझी गरीबाची.
रोडला टॉप आहे म्हणून मला का?
महिना रत्नाची खाण, महिना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण कसे सिंहाला मान. तुझ्या गुणांची.
मित्रांनो जेवणाला साठी थांबलेलो आहे आपण आता इथं चाळीसगावच्या पाठीमागे, धुळ्याच्या चाळीसगावच्या मध्ये बघू शकता. तर भाई आम्ही जेवायला थांबलेलो आहे आता, बघू शकता सगळी गँग मस्त. सांगितले भाई त्याला शेव टमाटर लवकर आण म्हणा भाई.
आम्ही थांबलो आता, जेवण घेऊन करतो भाई. शेव टमाटर रे भाई, जेवतो पाहू ना जेवा. हे कसं काय ओके. हम्म
हा.
तर चला भाई, जेवण केल्यावर भेटतो. तर मंडळी आम्ही आता मी जेवण झालेलं आहे, आमच्या मंडळीत जेवण चालू आहे भाई मस्त पद्धतशीरमध्ये. त्यांनी मस्त घरून पोळ्या वगैरे आणल्या त्या. परत इथं शेवभाजी शेव टमाटर घेतले त्या तीन, आणि एक रायता घेतला होता म्हणजे, आणि एक डाळ तडका. म्हणजे डाळ तडका की एवढं व्यवस्थित नव्हता, पण तरी मूड ऑफ झाला त्यांचा. तरी पण त्यांनी एक फ्रेशमध्ये वरून शेव टमाटर सांगितले. ओके ना भाई? हा तर चला भाई. तर भाई जेवण गिवण करून निघलो भाई आमची गँग आता. तर बघू शकता भाई आता मी आता चला भाई. हे बघू शकता तुम्ही इंदोर दोनशे चौसष्ट. तर आपल्याला इंदोर साईड जायचं भाई, इथून राईटला.
गोऱ्या गोऱ्या गालावर.
हे आम्ही आता आलेलो आहे बॉर्डर पाशी, म्हणजे बॉर्डरच्या पाठीमागेच थोडंसं एम पीच्या आता म्हणजे थोडं आहे, चाललो होतो. तर भाई भाई लय मेहनतीनं निघलेले आहे भाई सगळे मंडळी, कारण की ऐन टायमावर यांना बऱ्याचशा लोकांनी धोका दिलेला आहे, पण आपण काही बोलू शकत नाही याच्यावरती.
हम्म.
पण त्यांच्यासाठी खास ऑफर आहे, आपण त्यांना स्पेशल ऑफर दिले. त्यांचं फक्त ओंकारेश्वर होतं आणि महाकाल उज्जैन करत होतं, पण आपण त्यांना ना आपल्यातर्फे एक एक होळकरांचा वाडा पण दाखणार आहे, आणि परत दुसरं एक आहे होळकरांचं मंदिर गिंदिर बांधलेले ते नाही पण ते पण दाखणार आहे मी त्यांना. पण पा बेटे होतो मी त्यांना ऐन टायमावर धोका दिला ना तुम्ही, थांबा तुम्ही, तुमची गंमत आणतो भाई.
हम्म.
हा सकाळी जाळ धोर एक खटी करून टाकते ना भाई ती. हा तर ब्लॉग बघत राहा तुम्ही फक्त. तर चला भाई, आमचं मिशन फक्त दीडशे किलोमीटर राहिलेलं टार्गेट करायचं. आता वाजलेले दीड, म्हणजे तीन वाजेपर्यंत आम्ही पोहोचतो. तर चला भाई मंडळी, थोडीशी आता मस्त जेवण घेवण करून जरा रेस्ट करते. तर चला भाई, सगळे आम्ही आलेलो आहे महाराष्ट्र बॉर्डर. आता एम पीची बॉर्डर लागेल इथून पंधरा किलोमीटरवरती.
आता तुमचं टावर बी बदलून जातं बाय.
तर चला भाई, बघू शकता बॉर्डर काट्यावरती गाड्या भाई,
काड्या जसं पुढे वेगळं होऊन जातं.
काट्यावरती गाड्या भाई. आता दोन वाजले, अडीच वाजले समजा.
इथं टोल काटला ना, आपल्याला लागला नाही टोल.
तर चला. तर भाई इकडं अहिल्या ही. तर भाई इथं आलेलो आहे आम्ही. आता इकडे उभा केली गाडी सगळे सगळे. आता आंघोळीची सोय बघतो आम्ही, काय नियोजन आहे आंघोळीचं. पण पहिलं चक्कर मारून येतो, गरम पाण्याची काही व्यवस्था असली तर. तर चला भाई, होच. तर चला. तर भाई कसा विषय क्वालिटी भाई. मी आता आंघोळ वगैरे करतो. इथं कमीत कमी एक तास देणार आहे मी मित्रांनो, एक तास एक तास देणार आहे मी, कारण की मला शूट वगैरे करायचं आहे भाई. मी आता आंघोळीची सोय बघतो. कसा विषय क्वालिटी. तिकडं पण जायचं आपल्याला. तर मंडळी आम्ही आता महेश्वरला आंघोळी वगैरे करणार आहे. हे बघू शकता तुम्ही. आता इथलं सगळं फिरणार आहे आम्ही. आता सगळे सगळे पोहोचलेलो आहे. मग इथून ओंकारेश्वरला जाणार आहे. महेश्वरून ओंकारेश्वर, ओंकारेश्वरून डायरेक्ट महाकाल उज्जैन, मग काल भैरवनाथ. तर चला भाई आंघोळ करतो आता. तर मंडळी आपण मस्त केली आंघोळ आता गंगेमध्ये. ते बाबा बघा कसे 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 उड्या मारते हे फक्त बाबा.
तुझे नाही गेला.
हे बघा कसं वातावरण आहे सकाळ सकाळी, मस्त फिलिंग वगैरे एकदम कडक आहे. आणखीन वाडा वगैरे बघायचा आम्हाला. आता आंघोळ केली मी, गंध वगैरे येतो दर्शिक, तेल वगैरे येतो, भांग वगैरे पडतो, कसे काही हेअरस्टाईल करतो आता, गॉगल वगैरे लईन. चला मी दर्शिक फ्रेश होतो. तर चला भाई. तर मंडळी आपण आता गंध गिंध करून रेडी आहे मस्त. मुलं येते ना, आपण आता काही चहा पाण्याचं बघू व्यवस्था. तर मंडळी आम्ही महेश्वरमध्ये आहे. बघू शकता आमचे कस्टमर एकदम कडकमध्ये रेडी आहे, गॉगल वगैरे घालून. तर आम्ही आता चाललो इकडं बघासाठी. आंघोळ वगैरे केलं इथं सदा स्नानमध्ये. आता चाललेलो आहे.
इथून जायचं का?
हा तर मंडळी आम्ही आलेलो आहे महेश्वरमध्ये. बघू शकता तुम्ही, खूप काही बघासारखं आहे इथं. आता आम्ही थोडंसं रील वगैरे शूट करतोय. बघू शकता क्वालिटी भाई महेश्वरमध्ये भाई, कसं विषय भाई, क्वालिटी भाई. मित्रांनो सकाळी सकाळी नजारा बघू शकता तुम्ही, कसं आहे भाई क्वालिटी क्वालिटी.
तर आमची मंडळी येऊ राहिली बाई. मंडळी, मी आलो तो ओम महेश्वर मध्ये. ही आमची मित्रमंडळी आणली ती मी अं, मुरुम खेड्याची मित्रमंडळी भाई. इकडे बघा की मुरुम खेड्याची मित्रमंडळी आणली ती भाई इथं महेश्वर मध्ये. तुम्ही बघू शकता भाई. तुम्हाला दाखवतो नंतर मी इथलं नजारा सगळं. तर कस काय भाई?
एक नंबर आहे भाऊ.
हा, पाहून मन प्राप्त झालं का नाही?
एक नंबर.
प्री वेडिंगला इथं?
इथं जाणार शंभर टक्के.
हा, तर चला भाई. तर मंडळी, आपण आता इथं बसलेलो आहे. फोटो गिटो काढले, इथं शूट केले भाई. आता बघू आपण आता. तर भाई, प्री वेडिंग शूट चालू भाई इथं. विषय भाई, असा विषय मंदिराचा भाई. प्री वेडिंग शूट चालू भाई. तर मंडळी, मध्ये चाललेलो आहे आम्ही. हे सगळे आमची गँग बघू शकता तुम्ही. प्री वेडिंग शूट चालू भाई मध्ये पण लय प्री वेडिंग आहे भाई. अरे काय भाई विषय, क्वालिटी ना भाई, डायरेक्ट काय विषय भाई. हात खुळा मध्ये ना. तर चला भाई.
आम्ही धकलेलो आहे आता गाडी.
हा, चला मग, चला. शकता मंडळी, लय खतरनाक विषय पण पोराला टीएम नाही आहे. चला भाई, सगळे प्री वेडिंग शूट आहे ना ते काय आहे. तर चला भाई, आम्ही आता निघलेलो आहे. दरवाजे बघा ना भाई.
तर चला भाई, आम्ही आता निघलेलो आहे. हे पहा ना तुम्ही, क्वालिटी ना भाई, विषय नाही भाई, खरंच फिलिंग झाली भाई मला डायरेक्ट. मामा, हे मामा प्री वेडिंग शूट चालू का हो? हा ना, तुम्ही विषय क्वालिटीचा. चला, आमचे पोरं बघा रमले, जिकडे गेले तिकडे. आंघोळी बाई, हे ला अशीच आंघोळ केली बाई सकाळी आपण. आपल्याकडे शूट करायला माणसं नव्हती. अशी बाई क्वालिटी. तर भाई इथून आता ओंकारेश्वरला जायचंय भाई आम्हाला. तर चला भाई, माळी बिळी करू राहिले. Selfie stick. तर चला मंडळी, आम्ही महेश्वर मधून चाललो आता ओंकारेश्वरला. आता मस्त पोरांना शूट वगैरे केला. पाहुणा तेवढी ती डायरी ना प्लीज सांभाळून ठेवा बरं का मला.
लय बाहेर माहिती कडून
हो, डायरेक्ट मेन आहे.
हो ना,
याच्यात आहे ना.
नाही, डायरेक्ट मेन आहे.
हो हो, डायरी मेन आहे. तर मंडळी निघले पोमला, चलाच.
ओके,
चला चला.
चला, ओके, चला.
धन्यवाद, चलो.
मित्र सकाळी सकाळी खुश झाले.
मामा आम्ही खूप खुश झालेलो.
रात्री खूप हसत होते, रात्री खूप हसत होते ते. असं वाटत होतं त्यांना आम्ही कोणी ढगामध्ये काय मध्ये. तर चला भाई.
हॅलो.